रेडी झालेला दिसेल. ह्या साईडला आपण काय केलं, किचन ओटा इथे होता, मेन म्हणजे आपला खरं किचन ओटा इथे होता, त्यांचा फ्रीज बसत नव्हता, त्याच्यामुळे ते तोडून फ्रीज ते मोठा घेणार, त्याच्यामुळे तो हे तोडून आपण एक कमी केले साईज आणि ह्या साईडला आपण ओटा सरकवला थोडा फुटभर, या तुम्हाला दिसेल एक फुटभर आपण ह्या साईडला सरकवला. आणि एलमध्ये आपला हा किचन ओटा आहे. वरचा जो खालचा कडापा तुम्हाला दिसेल ब्लॅकमध्ये, तो इथे आहे. इथे तुम्हाला बेसिन भांडं वगैरे सगळं भेटेल. फक्त वरचा जो कडापा आहे तो कट झाला, तुटला, कारण की त्याला एक क्रॅक गेला होता, त्याच्यामुळे तो काढताना तुटला. सो आता आपल्याला हे बाकी सगळं रेडी झालेलं आहे, तो कडापा फक्त आपल्याला आणावा लागणार आहे. बाकी या साईडला तुम्हाला किचनला 2 विंडो भेटतील. प्रत्येक रूमला तुम्हाला दाखवलं त्या साईडला म्हणजे आपले जे रूम आहेत, बेडरूम आहेत, त्यांना एक एक आपल्याला विंडो भेटून जाते. आणि त्याच्यानंतर इथं तुम्हाला टाईल्स या साईडला, सॉरी टाईल्स वगैरे इथे किचनला मारलेले आहेत रूमच्या वरती. मित्रांनो स्वागत आहे तुमचं Saurabh Katalkar vlogsमध्ये. तर मित्रांनो आपण आता आपल्या अजून एका साईडवर आलो आहे, म्हणजे आपल्या गावामध्ये ते एक साईड चालू आहे, 2 BHKचं प्लॅन आहे इथे. सो आता इथे आपण टाकी घ्यायला आलो आहे, मी, सार्थक आणि आकाश. सो आता टाकी इथे रिकामी करायला आपण लावलेली आहे, त्यामध्ये पाणी आहे थोडं. सो आपल्याला ती टाकी खेडला घेऊन जायची आहे, त्याच्यामुळे आपण इथे आलो. आणि आता मी असं ठरवलं की तुम्हाला हे घर दाखवायचं, म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला हे दाखवलं होतं. सो आता पण मी तुम्हाला दाखवणार आहे की 2 BHK plan perfect plan आहे. तर कसं हे काम केलं आहे, अजून थोडं छोटं मोठं काम बाकी आहे, ते पण मी तुम्हाला दाखवतो की काय काय बाकी आहे किंवा घराचं कसं प्लॅन आहे, कसं स्ट्रक्चर बसवलेलं आहे. तर चला मित्रांनो सर्व आपण पाहूया परत. तर मित्रांनो ही इथे आपली साईड आहे आणि आता मी इथे आलो आहे आणि तुम्हाला सगळं आतमध्ये आधी मी जाऊन दाखवतो. सो 2 BHKचं हे आपलं प्लॅन आहे आणि प्लास्टर आतून बाहेरून दोन्ही साईडून आपल्याला इथे प्लास्टर आपण केलेलं आहे आपल्या या घराला. तर तुम्ही आधी बघू शकता की प्लास्टर आपलं कसं केलेलं आहे बाहेरून. आणि या साईडला तुम्हाला दिसेल की झोत्याला वगैरे पण सर्व संपूर्ण प्लास्टर आपण केलं आहे, बाहेर स्कर्टेल वगैरे लावून आपण ओके केलेलं आहे घर. तर या साईडला मी तुम्हाला बोललो आपण टाकी रिकामी करायला ठेवलं आहे, म्हणजे टाकीमध्ये जो पाणी होता तो संपूर्ण आपण काढतोय. सो या साईडला आपल्याला एक समोर एक पडवी भेटते, म्हणजे गॅलरी भेटते ग्राउंडलाच. तर हे ग्राउंड फ्लोअरचंच प्लॅन आहे 2 BHK. तर ह्या साईडला तुम्हाला दिसेल की बाहेरची ही पडवी आहे, तिला आपण 3 पिलर दिलेले आहेत. या साईडला माझ्या समोरच एक पिलर आहे आणि त्या साईडला 2 पिलर तुम्हाला दिसतील आणि त्याच्यावर आपण फायबरची शेड मारलेली आहे समोरच्या पडवीला. तर हे पण जबरदस्त दिसतं, दिसायला पण तुम्हाला दिसेल की आपण ह्या सीटा पण आतमध्ये टॉयलेट बाथरूमच्या वरती टाकी ठेवण्यासाठी आणल्या आहेत, त्याला सपोर्ट टाकून आपण ह्या वरती सीटा टाकणार आहोत. तर आधी तुम्ही बाहेरचं सगळं बघू शकता, बाहेर स्कर्टील वगैरे हे आताच लावलं आहे स्कर्टील, बाकी लादी आधी अगोदर आपण लावलेली होती. स्कर्टील वगैरे बारीक छोटी कामं होती, ती आता चालू आहेत छोटी मोठी कामं. तर या साईडला तुम्हाला दिसेल 2 झडपे आपण डोर लावलेला आहे मार्बल फ्रेमवर, तुम्हाला दिसेल डबल पट्टी आहे मार्बल फ्रेमवर आपण 2 झडपी डोर लावलेला आहे लाकडाचं. तर आतमध्ये गेल्यावर तुम्हाला दिसेल की आतमध्ये पण आपण लादी वगैरे संपूर्ण मारलेला आहे आणि माझा आवाज तुम्हाला दिसेल की आतमध्ये घुमतोय. सो मी आधी खिडक्या वगैरे उघडतो आणि तुम्हाला आतमध्ये सगळं अंधार झालं आहे, ते उजेड आधी येईल खिडक्या उघडल्यावर. आणि या साईडला देवरूम आहे आपला. तर मी हॉलमध्ये आहे, हा आपला हॉल आहे, मोठा असा हॉल आपल्याला बघायला भेटतो इथे, हे बघा. तर हा आपला मोठा हॉल इथे आपल्याला बघायला भेटतोय आणि ह्या साईडला देवरूम आहे आपलं. हे बघा, या साईडला देवरूमच्या वरती पण एक विंडो आहे. देवरूमच्या साईडला पण ह्या साईडला लेफ्ट साईडला एक विंडो आपल्याला दिसते, 2 झडपी. ह्या साईडला हॉलमध्ये पण आपल्याला 3 झडपी विंडो भेटते. म्हणजे ग्लास त्याचे बघू शकतो तुम्ही, ग्लास किती मोठे आपण ठेवलेले आहेत. म्हणजे विंडोची साईज आहे ती 6-6.5 फुटाची साईज आहे आणि अशी उभी 3.5-4 फूट आहे. तर हे आपलं हॉलचं झालं. आणि आधी मी तुम्हाला किचनमध्ये घेऊन जात नाही, कारण की तिथे पण काम बाकी होतं. किचन तर रेडी झालं आहे, किचनचे टाईल्स पण मारून झालेले आहेत, पण आधी मी तुम्हाला रूममध्ये घेऊन जातो. सो आपल्याला हॉलमधून आता इथे आतमध्ये जाण्यासाठी 2 रूमकडे जाण्यासाठी एंट्री आहे. तिथेच आपल्याला समोरच टॉयलेट आणि बाथरूम भेटून जाते. तर आधी आपण एका रूममध्ये जाऊया साईडच्या. सो बघा, तर मित्रांनो इथे बारीक सारीक छोटी मोठी कामं बाकीच आहेत. तुम्हाला दिसेल की या साईडला आपल्याला एक अजून मार्बलची पट्टी वगैरे लावायची आहे. छोटी छोटी कामं आहेत, ते पण पटापट आपण करणार आहोत. तर हा आपला एक 10 बाय 10चा एक रूम आहे, या साईडला तुम्हाला दिसेल. तर आपण 4 बाय 2ची मोठी लादी इथे मारलेली आहे आणि स्कर्टेल पण लादी तर व्हाईट आहे आणि साईडला तुम्हाला स्कर्टेल पट्टी दिसेल की ब्लॅकमध्ये आपण बॉर्डर पट्टी दिलेली आहे. ते दिसायला पण खूप छान वाटतंय. आणि या साईडला पण आपल्याला 2 झडपी विंडो भेटते, जेणेकरून आपला जो मागच्या साईडला ही विंडो आहे, जेणेकरून आपण मागच्या साईडला सगळं व्ह्यू बघू शकतो. इकडे काय झालं आहे, कोणी साफसफाई केलेली नाही, त्याच्यामुळे हे तुम्हाला गवत इथे बघायला भेटेल. मी समोर काय केलं, ग्लास कटर वगैरे आपला आणून त्याच्यानंतर मी साफ केलं होतं, त्याच्यामुळे ते व्यवस्थित दिसत होतं. तर ह्या साईडला पण हा मधला पॅसेज आहे, म्हणजे रूममधून तुम्ही जर बाहेर पडलात तर हा आपला रूम आहे. रूममधून जर तुम्ही बाहेर पडलात तर ह्या साईडला आपल्याला एक पॅसेज भेटतो दुसऱ्या रूममध्ये जायला, आणि तिथूनच आपल्याला ह्या पॅसेजमधूनच टॉयलेट आणि बाथरूमला आपल्याला एंट्री भेटते. तर या रूममधून आपण बाहेर पडूया आणि तुम्हाला मी बाथरूमचं कसा एरिया आहे किंवा बाथरूम कसा हे केलेलं दाखवतोय बघा. तर बाथरूमला पण टाईल्स वगैरे आताच मारून झालेले आहे आणि कॉम्बिनेशन बघा लादीचं कसं केलेलं आहे. म्हणजे तुम्हाला दिसेल या साईडला आपण रफमध्ये ठेवले आहे आणि इकडे प्लेन सरफेसमध्ये ग्लॉसी आपल्याला हे भेटून जाते. लादी आपण टाईल्स मारले आहे ती भेटून जाते आणि तुम्हाला कॉम्बिनेशन दिसेल की कशा पद्धतीने केलेलं आहे. तर हे बघा, ह्या साईडला पण आपल्याला विंडो आहे, याला लोअर्स वगैरे लावायचे, जेणेकरून आपले कडापे राहिलेले आहेत, त्याच्यामुळे ते कडापे लावल्याच्या नंतर आपण लोअर्स वगैरे सगळं लावणार आहोत. या साईडला तुम्हाला दिसेल की आपण टॉयलेट देसी भांडं वगैरे इथे लावलेलं आहे टॉयलेटचं. या साईडला पण तुम्हाला एक विंडो दिसून येईल आणि इथे पण आपल्याला टॉयलेट टाईल्स वगैरे सगळं लागून झालेलं आहे. तर या पॅसेजमधून तुम्ही आलात तर आपल्याला दोन्ही रूमला अटॅच टॉयलेट बाथरूम आपल्याला भेटून जात आहेत. सो हे बघा, तर आपला हा दुसरा रूम आहे. तर या दुसऱ्या रूममध्ये मी जातोय आणि हे बघा तुम्हाला दिसेल आपण आपला 10 बाय 10चा एक दुसरा रूम आहे या साईडला आणि इकडे तुम्हाला दिसेल की इकडे पण आपण एक विंडो दिलेली आहे. विंडो झाल्याच्या नंतर आता आपण दुसरीकडे जाऊया, म्हणजे किचनमध्ये आपल्याला जाऊया. सो तुम्हाला हा 10 बाय 10चा रूम कसा वाटला मला नक्कीच सांगा मित्रांनो. सफिशियंट आहे, यामध्ये तुमचं बेड वगैरे काय कबर्ड वगैरे राहू शकतं. हे बघा, असा आपला एक 10 बाय 10चा रूम आहे आणि प्रॉपर झालेला आहे. प्लास्टर, लादी, स्कर्टील वगैरे बसले आहे, डोरच्या पट्ट्या वगैरे सगळं व्यवस्थित बसलेलं आहे. आणि वरती रूफिंग तुम्हाला दिसेल की फायबरमध्ये आपण फायबर रूफ टाकलेले आहे. त्याच्यावर तुम्हाला टाटाचे म्हणजे जे पत्रे आहेत सॉरी कोणे आहेत, लोखंडी कोणे रेडमध्ये, खालतून व्हाईट असतात म्हणून वरतून रेड तुम्हाला दिसतील, तर असे आपण टाकलेले आहेत. म्हणजे मध्ये सेंटरला जो आपला कोणे आहे तो मजबूत राहिला पाहिजे, त्याच्यामुळे फायबरचे पण भेटतात, ते पण तुम्ही टाकू शकता, असं काय नाही, ते पण मजबूत असतात, हे पण मजबूत असतात, त्याच्यामुळे आपण हे टाकलेले आहेत. सो आता आपला हा रूम झालेला आहे. तर तुम्हाला आता मी घेऊन जातो आपल्या किचनमध्ये. हा पॅसेज तर तुम्ही बघितलाच असाल. तर हे बघा, आता मी हॉलमध्ये आलो आहे, म्हणजे ह्या डोअरमधून मी बाहेर आलो आहे आणि आपला ह्या साईडला किचन आहे, तिकडे विंडो वगैरे बंद आहे. त्या साईडला दरवाजा आपला लावायचा राहिला आहे, म्हणजे आपले कडापे वगैरे सगळे आपण लागून तर झालेले आहेत, फक्त आपला डोअर लावायचा राहिला आहे. तर इथे पण तुम्हाला किचन ओटा एलमध्ये रेडी झालेला दिसेल. ह्या साईडला आपण काय केलं, किचन ओटा इथे होता, मेन म्हणजे आपला खरं किचन ओटा इथे होता, त्यांचा फ्रीज बसत नव्हता, त्याच्यामुळे ते तोडून फ्रीज ते मोठा घेणार, त्याच्यामुळे तो हे तोडून आपण एक कमी केले साईज आणि ह्या साईडला आपण ओटा सरकवला थोडा फुटभर, या तुम्हाला दिसेल एक फुटभर आपण ह्या साईडला सरकवला आणि एलमध्ये आपला हा किचन ओटा आहे. वरचा जो खालचा कडापा तुम्हाला दिसेल ब्लॅकमध्ये, तो इथे आहे. इथे तुम्हाला बेसिन भांडं वगैरे सगळं भेटेल. फक्त वरचा जो कडापा आहे तो कट झाला, तुटला, कारण की त्याला एक क्रॅक गेला होता, त्याच्यामुळे तो काढताना तुटला. सो आता आपल्याला हे बाकी सगळं रेडी झालेलं आहे, तो कडापा फक्त आपल्याला आणावा लागणार आहे. बाकी या साईडला तुम्हाला किचनला 2 विंडो भेटतील. प्रत्येक रूमला तुम्हाला दाखवलं त्या साईडला, म्हणजे आपले जे रूम आहेत, बेडरूम आहेत, त्यांना एक एक आपल्याला विंडो भेटून जाते. आणि त्याच्यानंतर इथं तुम्हाला टाईल्स या साईडला, सॉरी टाईल्स वगैरे इथे किचनला मारलेले आहेत रूमच्या वरती, म्हणजे हाफ टाईल्स आहेत तुम्हाला दिसेल. हाफ टाईल्स अशा पद्धतीने आपण किचनला मारतो हाफ टाईल्स. आणि ह्याची हाईट तुम्हाला दिसेल मित्रांनो, ह्या घराची हाईट खूप जास्त आहे. हे बघा हाईट बघा किती खूप जास्त हाईट आहे या घराची. तर आपण हाईट जरा जास्त ठेवली आहे म्हणजे व्हेंटिलेशन वगैरे व्यवस्थित झालं पाहिजे. आणि विंडो पण तुम्हाला दिसतील, विंडो पण सफिशियंट आपण दिलेले आहेत. इथे किचनला किचन टाईल्स वगैरे पण आपण मारून झालेले आहे, त्याला व्हाईट सिमेंट वगैरे सगळं एकदम प्रॉपर झालेलं आहे. हे फक्त बारीक सुरीक कामं राहिलेली आहेत, ती पण आपल्याला लवकरात लवकर आटपायचे आहेत. या साईडला तुम्हाला दिसेल की मजबूत किती चिपकलं होतं, म्हणजे ते काढताना तुटलं म्हणजे किती मजबूत चिपकलं होतं तुम्हाला समजेलच. तर हे किचन ओटा वगैरे सगळं झालेलं आहे. आणि या साईडला तुम्हाला दिसेल की कसं पट्टी वगैरे सगळं लावलं. ह्या साईडला फक्त डोअर लावायचं राहिलं आहे, बाकी सगळं तुम्हाला दिसेल मार्बल म्हणजे जी ही स्कर्टेल वगैरे आहे ती सगळी लागून झालेली आहे. ही म्हणजे जी फ्लोरिंगची लादी आहे 4x2ची ती पण इथे लावून झालेली आहे. सगळं बाकी एकदम फायनल झालेलं आहे. फक्त ते एक कडापा आपला आणायचा आहे, तो उद्या किंवा परवाला मी घेऊन येणार आहे तो कडापा, आणि पटकन ते लावून मोकळं करायचं आहे आपल्याला. तर आता मी बाहेर जातो, या साईडला तुम्हाला दिसेल. तर आता बाहेर आल्यावर माझा आवाज एकदम नॉर्मल कमी येत असेल, कारण की आतमध्ये जरा सगळं पॅक असल्यामुळे सगळं घुमत होतं वरती. आणि वरच्या साईडला पण सगळा पीस ओपनच आहे. माळा तुम्ही इन फ्युचर माळा वगैरे पण वरती करू शकता, एवढी आपण हाईट ठेवली आहे. आणि ही फायबरची रूफ कशी मस्त वाटते बघा खालतून बघायला पण एकदम छान. स्वतः आपण बाहेर जाऊया, आपली टाकी किती रिकामी झाली ते आपण बघूया, कारण की हाफ होती, एवढी एवढी टाकी होती.
ओके, थोडंसंच राहिलं आहे, तिला एक साईडला करतो. मी जाते की बघूया. सार्थक, हे सार्थक, तर या तुम्हाला साईडला तुम्हाला सगळं व्यवस्थित दिसेल. आणि असं काय आपला हा 2BHKचा प्लॅन आहे. हे बघा, या साईडला आपण कंपाऊंड वगैरे सगळं व्यवस्थित घातला होता. इथे पाईपलाईन केलेली आहे, म्हणजे सरकारी जो पाण्याचा पाईप आहे तिथून एक पाईपलाईन केलेली आहे आणि इथे नळ वगैरे घेतलेला आहे. आता याला सकाळी पाणी येतं त्याच्यामुळे. सो इथे बांध वगैरे पण आपलं झालेलं आहे, गवत आहे त्याच्यामुळे तुम्हाला दिसणार नाही. समोरचा फक्त बांध आपल्याला घालायचा राहिलेला आहे या साईडला, कारण की त्यावेळी चिरखाने वगैरे बंद झालं. आता पाऊसच आहे, आता पण चिरखाने नॉर्मल चालू झालेले आहेत. तर आता पण आपण जसं चालू होईल चिरखान तसं आपण लवकर लवकर चिरा वगैरे टाकून हे सगळं करून टाकणार आहोत. बाकी तुम्हाला बाहेरून सगळं प्लास्टर दिसेल की कसं व्यवस्थित केलेलं आहे. तर मित्रांनो तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो, धन्यवाद, बाय बाय.